लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये बदल करण्याचे संकेत अर्थमंत्री अजित पवारांनी दिलेत. लाडकी बहीण योजनेत दुरुस्ती करणार पण बंद करणार नाही अशी माहिती अजित पवारांनी विधानसभेतच दिली. ज्यांची नावं कमी झालीत त्यांच्याकडून पैसे परत घेतले जाणार नाहीत असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
योजना गरीब घटकातल्या महिलांच्या करता आहे, हे पण मी या उत्तराच्या निमित्तानं सभागृहाच्या मार्फत सर्वांना त्या ठिकाणी सांगू इच्छितो. कधी कधी योजना येते परंतु त्याच्यामध्ये काही गोष्ट लक्षात आल्यानंतर काही आपण दुरुस्ती करतो. आम्ही दुरुस्त करणार आहे, त्याच्यामध्ये बंद करणार नाही, त्याच्यात कुठेही गरीब महिलांच्यावर अन्याय करणार नाही. ज्याला गरज आहे त्यांना शंभर टक्के आम्ही देणारच, त्याबद्दल तसोबर पण आम्ही कमी त्या ठिकाणी पडणार नाही.